या 6 गोष्टींमुळे मनुष्याचे आयुष्य कमी होते. 99% लोकांना हे माहिती नाही. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, garud puran हा सनातन हिंदू धर्माचा एकमेव धर्मग्रंथ आहे, ज्यामध्ये जन्म आणि मृत्यू तसेच मृत्यूनंतरच्या घटनांचे तपशीलवार वर्णन केले आहे. म्हणूनच ते सर्वोत्तम महापुराणांच्या श्रेणीत ठेवण्यात आले आहे. गरुड पुराणात सांगितलेल्या गोष्टींची माहिती असणे देखील प्रत्येक व्यक्तीला महत्त्वाचे आहे, कारण त्यामध्ये जन्म, मृत्यू, आत्मा, स्वर्ग, नरक, मरणोत्तर जन्म, पुनर्जन्म तसेच ज्ञान, विज्ञान, नीती, नियम, धर्म आणि कर्म इत्यादीबद्दलही सांगितले आहे. आज आपण पाहतो की प्रत्येक घरात एखादी व्यक्ती कोणत्या ना कोणत्या आजाराने ग्रस्त आहे. अशी कोणतीही व्यक्ती नाही जी पूर्णपणे निरोगी आहे. एवढेच नाही तर आज माणूस अल्पायुषी होत चालला आहे. शेवटी याचे कारण काय आहे? व्यक्तीचे वय का कमी होत आहे? गरुड पुराणात अशी 6 कारणे सांगण्यात आली आहेत ज्यामुळे व्यक्तीचे वय कमी होते. 1 नंबर, सकाळी उशिरा उठणे. आजकाल भौतिकवादी जगात माणसाची दिनचर्या खूप गोंधळलेली झाली आहे. खाण्यापिण्यापासून ते झोपेपर्यंतचा वेळही योग्य नसतो. लोक रात्री उशिरापर्यंत जागे राहतात आणि सकाळी उशिरा उठतात. गरुड पुराणानुसार जे लोक सकाळी उशिरा उठतात त्यांना सकाळी शुद्ध हवा मिळत नाही आणि अशा स्थितीत त्यांच्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, ज्यामुळे अनेक आजारांचा धोका वाढतो. 2 नंबर, रात्री दही सेवन करणे. दही शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, मात्र चुकूनही रात्री दही सेवन करू नये. हे शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. गरुड पुराणानुसार रात्री दह्याचे सेवन केल्याने श्वसन आणि सर्दी या आजारांची शक्यता अनेक पटीने वाढते. 3 नंबर, स्मशानभूमीचा धूर हानिकारक. गरुड पुराणात असेही म्हटले आहे की अंतिम संस्कार करताना मृत व्यक्तीचा धूर दूर ठेवावा, कारण मृतदेह जाळल्यानंतर जो धूर निघतो त्यात विषारी घटक असतात. जर एखादी व्यक्ती त्याच्या जवळ उभी राहिली तर त्या धुरासोबत विषारी घटकही श्वासाद्वारे माणसाच्या शरीरात पोहोचतात. 4 नंबर, शिळे मांस खाणे. गरुड पुराणात सांगितले आहे की जे शिळे मांस सेवन करतात त्यांचे वयही कमी होते, कारण शिळ्या किंवा अनेक दिवस जुन्या मांसामध्ये धोकादायक जीवाणू तयार होतात आणि ते खाल्ल्याने अनेक आजार होऊ शकतात. 5 नंबर, लोभ. लोभ आपल्याला चुकीच्या मार्गावर नेतो. लोभापायी लोक बऱ्याच चुकीच्या गोष्टी करतात. मोहाचा एक क्षण पश्चातापाच्या अनेक क्षणांना आमंत्रण देतो. लोभापायी फसलेल्या लोकांना बरेच नुकसान सहन करावे लागते. याशिवाय चुकीचे काम केल्याने त्या व्यक्तीची प्रतिष्ठा कमी होते. अशा व्यक्तींच्या आयुष्यात आनंद नसतो आणि त्याचे आयुष्य हळूहळू कमी होऊ लागते. 6 नंबर, संपत्तीची बढाई मारणे. श्रीमंत होणे ही चांगली गोष्ट आहे, परंतु त्याबद्दल बढाई मारणे खूप वाईट आहे. श्रीमंत असण्याचा खरा अर्थ तेव्हाच असतो जेव्हा ती व्यक्ती त्या पैशाचा उपयोग दान करण्यासाठी, इतरांना मदत करण्यासाठी करते. अशी संचित संपत्ती जी कोणत्याही गरजूसाठी उपयुक्त ठरत नाही, त्या संपत्तीचा ऱ्हास होत जातो आणि लवकरच ती संपुष्टात येते. या गोष्टीमुळे सुद्धा माणूस पापाचा धनी होतो आणि लवकरच मरण पावतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.